सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशन आणि बजाज फायनान्स यांच्या संयुक्त विद्यमानं दसरा दिवाळी लकी ड्रॉ ऑफर आयोजित करण्यात आली होती. यामध्ये राहुरी शहरामधील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स यांचे ग्राहक जालिंदर हारदे यांना बजाज प्लॅटिना हे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे. पहिल्या बक्षिसाचे मानकरी टाकळीमिया येथील श्री जालिंदर हारदे यांनी श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स राहुरी या दुकानामधनं Whirlpool fridge, L G micro oven तसेच सिम्फनी कूलर या वस्तू खरेदी केल्या होत्या. राहुरी शहराच्या मल्हारवाडी रोड येथील तन्वी परदेशी या देखील या सोळाव्या बक्षिसाच्या मानकरी ठरल्या आहेत. त्यांना इलेक्ट्रिक इस्त्री हे बक्षीस मिळालं आहे. श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स दुकानामधनं वस्तू खरेदी करणाऱ्या ग्राहकांना सलग दोन वर्ष बंपर बक्षिसांचा मान मिळालाय, त्यामुळे आम्ही आनंदी आहोत. राहुरी तालुक्यातील सर्व ग्राहकांचे श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे प्रोप्रायटर संजय कुलकर्णी यांनी ऋण व्यक्त करून आभार मानले आहेत. त्यांचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सदुसष्ट एकोणनव्वद शून्य तीन असा आहे.
नमस्कार, मी छाया जालिंदर हारदे, राहणार टाकळी मिया. दिवाळीमध्ये आम्ही श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्समध्ये ओव्हन, फ्रीज आणि कूलर या वस्तू घेतल्या होत्या आणि तेव्हा लकी ड्रॉ is he scheme चालू होती. त्या स्कीममध्ये आम्हाला श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स हे जे याचे जे मालक आहे त्यांनी आम्हाला तीन कुपन त्या लकी ड्रॉमध्ये दिले होते. आम्ही आणि आम्ही ते तेव्हा सहज बॉक्स बॉक्समध्ये टाकले आणि तेव्हा असं सहज म्हणालो होतो की कशाचे लागतात आपल्याला हे, तर तेव्हा म्हण नाही हो मॅडम, शेवटी ते म्हणाले की नाही हो मॅडम, शेवटी नशीब असतं. आणि खरंच त्यांचा शब्द आज खरा ठरला आणि आम्हाला ही गाडी लकी ड्रॉमध्ये लागलेली आहे. आणि श्री इलेक्ट्रॉनिक्सचे जे मालक आहेत ते अतिशय म्हणजे स्वभाव इतका त्यांचा छान आहे, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा अगदी आम्हाला घरच्यासारखं फील झालं इथं आल्यानंतर. आणि म्हणजे माणुसकी जिथं असेल तिथं उद्योगधंदा किंवा व्यापार कुठलाही भरभराट होण्यास वेळ लागत नाही असं आम्हाला जाणवलं. आणि व्यापारी असावे तर श्री ब- बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे जे मालक आहेत त्यांच्यासारखे असावेत की जिथं माणुसकी जिवंत असते तिथं नक्कीच कुठलीही गोष्ट साध्य होण्यास वेळ लागत नाही. आणि मी श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे जे मालक आहेत त्यांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. त्याचे वाढदिवसाला.
नमस्कार, मी संजय, श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचा व्यवसाय माझा राहुरीमध्ये आहे. आमच्या वॉ मोबाईल असोसिएशन आणि इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशन राहुरीमध्ये दसरा दिवाळीची सोडत ठेवली होती आम्ही. त्याच्यामध्ये भाग्यवान विजेता म्हणून पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना गाडी होती आणि आमचे ग्राहक सन्माननीय श्री जालिंदर हरदे टाकळी मिया यांना पहिल्या क्रमांकाचं बक्षीस बजाज प्लॅटिना ही सोडतीमध्ये निघाली आहे. आमच्या श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स व मोबाईल असोसिएशनतर्फे मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि जे त्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला ते बोलावं तेवढं थोडंच आहे की अतिशय त्यांनी म्हणजे चांगलं सहकार्य केलं आम्हाला आणि भविष्यातही आम्ही त्यांचे ऋणानुबंध जपून ठेवू अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रद्धा कुलकर्णी, बालाजी इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीने मी हार्दिक कुटु कुटुंबियाची सहर्ष स्वागत करते आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देते. हे ब बक्षीस त्यांना मिळालं, त्यांची खूप खूप प्रगती हो या सदिच्छा व्यक्त करते. Thank you.
Manoj साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.